रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये थोडासा थकवा जाणवतो, मग उदास वाटायला लागतं, अशा वेळेस मन उचल खातं की निसर्गाच्या सानिध्यात ज्या ठिकाणी दूरदूरपर्यंत नीरव शांतता असेल आणि मनाला आनंद देणारं आल्हाददायक वातावरण असेल, अशा ठिकाणी मन ओढ घेतं. आणि अशाच काहीशा प्रसंगातून आम्ही उदगीर पठारावर जाण्याचे ठरविले. पावसाळी वातावरण आणि सप्टेंबरचा महिना, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ह्या ठिकाणी विविध प्रकारची धरणीवर उगवलेली छोटी छोटी विविध रंगांची उधळण जी फुलं करतात ती पाहून मन अतिशय मोहून जाते. जिथे नजर जाईल तिथे विविध रंगांची उधळण आपण पाहू शकतो. विविध पशुपक्षी, दूरदूरवर हिरवीगार हिरवळ या ठिकाणी पाहायला मिळते. आणि जे उदास मन झालेलं असतं त्या मनाला हिरव्यागार शालूमुळे मन असं प्रसन्न होऊन जातं. वेगवेगळ्या प्रकारची फुलं, रंगीबेरंगी जांभळ्या, राणी कलर, पिवळा रंग, सफेद रंग आणि अजून तर बरीचशी उमलायची बाकी होती. कदाचित आम्ही वेळेच्या आधीच जाऊन त्या ठिकाणी पोहोचलो होतो, पण क्षितिजापर्यंत जिथपर्यंत नजर जाईल त्या ठिकाणापर्यंत आपण हिरवळ आणि विविध रंगीबेरंगी फुले उदगीर पठारावर बघू शकतो. जाताना मोकळे असलेले आकाश क्षणार्धातच काही मिनिटांच्या अंतरावरच पूर्ण झाकाळून आले होते. जे ढग होते ते जणू काही आमचा पाठलाग करत आमच्याजवळ आम्हाला भेटण्यासाठी आले होते असेच जाणवू लागले. आणि मन अजून आनंदून गेले की निसर्ग देखील आपले स्वागत अशा पद्धतीने करू शकतो. त्या निसर्गाची आपण किती काळजी घेतली पाहिजे हे काही सांगायला नको, कारण खरी ऊर्जा ही आपल्याला निसर्गातूनच मिळते. निसर्ग निरपेक्षपणे मनुष्याला सतत काही ना काही देत असतो.